वार्षिक तपासणीनिमित्त जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला भेट दिली. कुऱ्हा काकोडा भागात चालणाऱ्या फसवणुकीच्या घटनांबाबत एक विशेष पथक तयार करण्यात आले आहे. या पथकात पी एस आय गोसावी यांच्यासोबत मुक्ताईनगर पोलीस स्टेशनचे पाच कर्मचारी व स्थानिक गुन्हे शाखेचे पाच कर्मचारी राहणार आहेत व त्यांच्यामार्फत फसवणुकीच्या घटनेतील आरोपींना पकडले जाणार आहे, अशी माहिती एस पी महेश्वर रेड्डी यांनी दिली आहे.
आज आपण मुक्ताईनगर पोलीस स्टेशन येथे वार्षिक तपासणीनिमित्त भेट दिली, काय बोला?
अ, मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला दरवर्षी जे पोलीस अधीक्षक किंवा अपर पोलीस अधीक्षकाचं जे वार्षिक तपासणी असतात त्याच्यासाठी मी आता आलेलो आहे. आणि ओव्हरऑल मी रिव्ह्यू घेतलं आणि ओव्हरऑल रिव्ह्यूमध्ये इथलं जे सुशोभीकरण चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. जे जुने रेकॉर्ड्स होतं, जे नाश करायचं होतं ते नाश केलेलं आहे. आणि पोलीस स्टेशनमध्ये खूप मोठा मुद्देमाल पडून होते, त्याच्यापैकी अर्ध किमान ते एक अर्ध निर्गती करण्यात आलेलं आहे. ओव्हरऑल पोलीस स्टेशनचा कामगिरी चांगला आहे आणि जे रेकॉर्ड्स पण चांगल्या पद्धतीनं त्यांनी सॉर्टिंग केलेलं आहे आणि चांगलं लेबलिंग वगैरे करून ठेवलेलं आहे. आणि त्याच्यासोबत क्राईमचं देखील आम्ही रिव्ह्यू घेतलेला आहे. क्राईममध्ये देखील त्यांचं पेंडन्सीमध्ये घट झालेलं आहे. आणि खास करून अ, जे कुर्रा काकोडा इथे एरियामध्ये जे चिटिंगचं प्रकरण आहे त्याच्यावरती देखील आम्ही रिव्ह्यू घेतला आणि ते चिटिंग थांबवण्यासाठी आम्ही एक स्पेशल स्क्वॉड काढण्यात आलेला आहे. त्या स्पेशल स्क्वॉडमध्ये पी एस आय गोस्वामी आणि त्याच्यासोबत पाच मुक्ताईनगर पोलीस स्टेशनचे कर्मचारी आणि पाच एल सी बीचे कर्मचारी देण्यात आलेले आहे. आणि ही स्पेशल स्क्वॉडचं काम हे राहणार आहे, जे ऑलरेडी घडलेले गुन्ह्यामधलं पाहिजे आरोपी आहेत त्यांना अटक करणं आणि भविष्यात अशा कोणी करणार नाही त्यांना प्रिव्हेंट करणं. आणि त्याच्यामध्ये जे कोणी म्हणजे ते चिटिंगच्या प्रकरणामध्ये काही लोकांनी we reels बनवतात, काही लोकांनी सिम कार्ड पुरवतात, काही लोकांनी तिथं आलेल्या लोकांवरती हल्ला करून त्याच्याकडनं प पैशाचे लूटमार करतात. ही सर्व प्रकारच्या लोकांचा अभ्यास करायचं आणि त्याच्या सर्व लोकांना कायदेशीर पद्धतीने कसं आलं घालता येईल ही सर्व प्रकारचं काम होईल.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी विठ्ठल धनगर, मुक्ताईनगर.